नाही सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने पंचवीसच्या आसपासचे नागरिक आहेत त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लॉंग टाईम विजाचे दहा अकरा लोकं आहेत असे माझी माहिती आहे आणि चौदा लोकं जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे परंतु आत्ताच माझं सी पी महोदयांशी चर्चा झाली ते आ, सिंधी हिंदू असं हिंदू आहेत असं त्यांनी माहिती मला आत्ताच दिलेली आहे या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या माध्यमातून मी आता मुख्यमंत्री मोदयांशी बोलणार आहे आणि या संदर्भात काय निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात नक्की आपण विचार करू आता बरेचसे नागरिक का आलेले आहेत या संदर्भात मी डिटेल माहिती घेतलेली नाही पण आपण जर त्यांना लॉंग टाईम विजा दिला असेल तर काहीतरी कारण बघूनच दिलं असेल आणि काही लोक जे आहेत की ज्या हिंदूंना पाकिस्तानमध्ये प्रचंड त्रास त्या हिंदू बांधवांना होतो ते त्या त्रासाला कंटाळून आलेली काही लोक असू शकतात आणि जर ती हिंदू असतील तर त्यांच्या बाबतीत नक्की आपल्याला विचार करायला लागेल तेवढा मोठा तर ते मी नाही आहे पण मी माझी भूमिका नक्की आमच्या सरकारकडून मांडित